jammu airport जवळ देखील आता स्फोटाचे आवाज ऐकू येतात. जवळपास तीस ते चाळीस स्फोटाचे आवाज ऐकू आलेत. jammu airport जवळ स्फोटाचे आवाज ऐकू येतात. आपण बघतोय, हे दृश्य बघतोय. भारताच्या तडाख्यानं, भारताच्या लष्करी कारवाईनं आता पाकिस्तान बिथरलाय आणि पाकिस्तान देखील भारताला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतंय. मात्र पाकिस्तानची संरक्षण सामग्रीच इतकी कुचकामी आहे की भारताचं ते काहीच वाकडं करू शकत नाही. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे सगळे ड्रोन पाडलेले आहेत. भारताचं कुठलंही नुकसान आतापर्यंत झालेलं नाही. गुजरातच्या कच्छजवळ देखील आता ड्रोन अटॅक झालेला आहे. दहा ते बारा ड्रोन कच्छजवळ दिसलेले आहेत. त्यानंतर संपूर्ण प्रशासन आता तिथं सतर्क झालेलं आहे. बनासकांठा भागात हे ड्रोन दिसलेले आहेत. भारतीय सैन्याकडून देखील अगदी जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण बघतोय पंजाब, राजस्थान आणि गुजरात या तीन ठिकाणी पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न आहे. राजस्थानच्या बाडमेरमध्ये देखील आता रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. बनासकांठा भागात हे ड्रोन दिसले आणि त्यानंतर प्रशासन अलर्ट झालंय. गुजरातच्या कच्छजवळ ड्रोन अटॅक झालाय. दहा ते बारा ड्रोन दिसलेले आहेत. दुसरीकडे फिरोजपूर आणि पठाणकोटमध्ये देखील पाकचे ड्रोन पाडण्यात आलेले आहेत. फिरोजपूर आणि पठाणकोटमध्ये देखील पाकचे ड्रोन पाडलेले आहेत. पाकचे क्षेपणास्त्र भारतानं नापाक ठरवलेत. तिकडे गुरदासपूरमध्ये देखील करतापूर इथे भारत पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फिरोजपूर आणि पठाणकोटमध्ये पाकचे ड्रोन पाडलेले आहेत. भारताच्या सीमेवर पाकिस्तानकडून क्षेपणास्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र पाकिस्तानचे सर्व ड्रोनचा हवेतच नायनाट आपण केलेला आहे. जम्मू, पठाणकोट, उधमपूरमध्ये हे सगळे निशाणे होते. मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं हे सगळे ड्रोन पाडलेले आहेत.